आज मला जायचं आहे नागपूरले पेपरसाठी. मग मी येतो ह्या सोबत्याकडे, कारण यांना आणलाय कालच्या यात्रेमधून गॉगल चोरून. गॉगल घेतल्यावर याला सांगतो की आता तू चष्मा भुलून जाय भाऊ. तसा चष्मा घालून तर मी हिरोच दिसून राहिलो रे बा. तुम्ही कमेंटमध्ये सांगून द्या मला. चष्मा घालून मी निघून जातो नागपूर रोडनं, कारण आपल्याला होऊन राहिलाय उशीर. गाडीमध्ये पेट्रोल कमी आहे म्हणून मी येऊन जातो पेट्रोल पंपावर. इथं टाकून घेतो चारशे रुपयाचं पेट्रोल. रस्त्याच्या मधात लागते पारट शिंगा, तर मग मी गाडी थांबून बाहेरूनच दर्शन करून घेतो. साडे अकरा वाजले राहते, मले जायचं राहते लवकर, म्हणून मी कोंढाळी बायपासनं गाडी टाकून घेतो. साडेबारा वाजता मी पोहोचून जातो ion digital zone two मध्ये, म्हणजे नागपूरले. गेटवर येऊन पाहतो तो भाऊ अशी गर्दी आहे का जसं इथं जेवणच आहे. गाडी पार्किंग करायचे लय वांदे आहे रे बा, म्हणून दहा रुपये देऊन गाडी पार्किंगवर लावून टाकली. गर्दी पाहून मी ना कागदपत्र बाहेर काढून घेतले आणि मी चाललो आता हॉलच्या अंदर. साडेचार वाजता पेपर सुटला आणि मग मी येतो बन्सीनगर मेट्रो स्टेशनवर. इथे येणार होता आपला धन्नू नावाचा मित्र, म्हणून त्याच्यासाठी मी या स्टेशनवर कमीत कमी अर्धा एक तास थांबतो. मग मला लागून जाते भूक, तर मी घेतो इथं चिप्सचा डब्बा आणि हिलची बॉटल. पण हे हिलची बॉटल तर लय महाग पडते रे बा, साठ रुपयाची एक होते. इथं पण पाऊण तास थांबल्यानंतर इथे आपला मित्र धन्नू, मग याच्यासोबत मी निघून जातो आपल्या गावाच्या रस्त्यानं. कोंढाळी रस्त्यानं जाताना पाणी हलके ठेंब टाकत राहते, म्हणून आम्हाला काटोलच्या अंदर येईपर्यंत सात वाजून जाते. भूक लागली राहते म्हणून आम्ही येतो वडेवाल्याकडे. इथं मस्त गरम वडे आणि थंडा मठ्ठा मिळते तर दाबून घेतो. सोबतच धन्नूले म्हणतो का मला बादाम शेक पाहिजे भाऊ, म्हणून त्याच्याकडून पैसे खर्च करून मी बादाम शेक पिऊन घेतो. सर्व खाऊन आम्ही निघून जातो गावच्या रस्त्यानं. तुम्ही व्हिडिओला शेअर करा आणि फॉलो करून ठेवून द्या, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील.